अळीवाचे फायदे किंवा गुणधर्म. अळीव म्हणजे विशेष करून थंडीत बाळंतणीला दिला जाणार एक अत्यंत पौष्टिक असा खाद्यपदार्थ आहे. अळीवाचे लाडू किंवा खीर अत्यंत रुचकर लागते, ते चवीला खूपच छान असतं आणि अळीवाला हलीम किंवा अळवी असेही म्हटलं जातं. अळीवाचे भरपूर फायदे आपल्या शरीरासाठी आहेत. अळीवात भरपूर प्रमाणात iron, folic acid, manganese, calcium, magnesium, phosphorus, potassium, protein, vitamin A, E, C, K, ascorbic acid, beta carotene हे असल्यामुळे ते आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर ठरते. आळीवामध्ये आयर्न आणि फॉलिक ॲसिडचे प्रमाण जास्त असल्यामुळे ॲनिमिया यासारख्या त्रासावर गुणकारी ठरतं. शरीरात रक्ताची कमतरता असल्यास दररोज एक ते दोन चमचे अळीवाचा आपल्या आहारात समावेश करावा. त्यामुळे आपल्या शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढण्यास मदत होते. आळीव रक्त शुद्धीकरणाचे काम चांगल्या प्रकारे करते. आळीवामुळे अनेक त्वचाविकारांपासून आपलं रक्षण होतं. अळीवामध्ये दूध आणि मध घालून त्याचा एक फेस पॅक तयार केला आणि तो चेहऱ्यावर लावला तर त्वचा मऊ आणि मुलायम होते. जर उन्हामुळे त्वचा काळवंडली असेल तर तीही बरी होते. जर गरोदरपणात शेवटच्या महिन्यात अळीवाचे लाडू किंवा खीर खाण्यास दिल्यास त्यामुळे डिलिव्हरी पटकन आणि नॉर्मल होण्यास मदत होते. बाळंतिणीला अळीवाचे लाडू किंवा खीर खायला दिल्यास दूधही भरपूर येते आणि बाळाची तब्येतही सुधारते. बऱ्याच स्त्रियांना मासिक पाळी अनियमित असते. अशा स्त्रियांनी अळीवाचा समावेश नियमित आपल्या आहारात केलाच पाहिजे. यात असलेल्या फोटोकेमिकल्समुळे पाळी नियमित होण्यास मदत होते. श्वसनासंबंधी विकारांवर अळीव उत्तम उपाय ठरतं. ज्यांना सर्दी खोकला झाला असेल किंवा घसा खवखवत असेल तसेच अस्थमा किंवा ब्रॉन्कायटिसचा त्रास असेल त्यांनी अळीव चावून चावून खाल्ल्यास त्यांना लवकर आराम पडतो. ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी नियमित अळीवाचा समावेश आपल्या आहारात केलाच पाहिजे. अळीवामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण कमी होण्यास मदत होते. त्यामुळे मधुमेहांनी आपल्या आहारात अळीवाचा समावेश अवश्य करावा. अळीवात अँटी कॅन्सर प्रॉपर्टीज आहेत. यातले अँटी ऑक्सिडंटमुळे आपल्या शरीरातल्या पेशींचा फ्री रॅडिकल्स पासून रक्षण होतं. अळीव लिव्हरला टॉक्सिक एजंट्स पासून होणाऱ्या डॅमेज पासून वाचवण्याचे काम करतं. अळीवमुळे बाईल्स फंक्शन सुधारतं, फंक्शनला सुद्धा उत्तेजना देत. बीपी आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रणात आणण्यास अळीव खूपच फायदेशीर ठरते. अळीव खाल्ल्याने पोटाचे अनेक विकार बरे होण्यास मदत होते, जसे की मलावरोध, रक्तमुळव्याध, अपचन, अजीर्ण यासाठी अळीव खूपच गुणकारी ठरतं. जर अंकुरलेले अळीव सॅलेडमध्ये खाल्ल्यास डोळेही सशक्त होतात. अळीव बुद्धिवर्धक आणि पौष्टिक असल्यामुळे लहान मुलांसाठी तर खूपच फायदेशीर ठरतं. अळीव नियमित घेतल्यामुळे लहान मुले धष्टपुष्ट आणि हुशार बनतात. थंडीत अळीवाचे लाडू किंवा खिरीचा समावेश आपल्या आहारात केलाच पाहिजे. त्याने आपली भूकही चांगली लागते आणि रोगप्रतिकारक्षमताही वाढते. तर मग या थंडीत अळीवाचा आपल्या आहारात योग्य प्रमाणात म्हणजे एक ते दोन चमचे इतका समावेश करा आणि आपले आरोग्य निरोगी ठेवा. धन्यवाद.